नमस्कार, मी दिनेश कानजी, आपण बघताय News Danka. कितीही थपडा पडल्या तरी शिकायचं नाही, पराभवानंतर आत्मचिंतन करायचं नाही, हा बहुधा उबाठा शिवसेनेचा बाणा आहे. सकाळचा भोंगा तोंडावर पडलेला आहे. या भोंग्याच्या मतदारांनीच ठिकऱ्या उडवलेल्या आहेत, परंतु गिरे तो भी टांग उपर हा त्यांचा बाणा असल्यामुळे यातून ते काही शिकतील याची शक्यता शून्य आहे. विधानसभा निवडणुकीमध्ये मतदारांची एक जबरदस्त लाट महायुतीच्या बाजूने दिसली. विधानसभा निवडणुकीमध्ये जे घडलं त्याची पुनरावृत्ती महापालिका निवडणुकीमध्ये होण्याची शक्यता आहे, कारण या निवडणुकीमध्ये जातीय विखाराचा महाविकास आघाडीला काडीचा सुद्धा फायदा झालेला नाही आहे आणि त्यामुळे संजय राऊतांनी Gujrati विरुद्ध Marathi अशी स्क्रिप्ट लिहायला घेतलेली आहे. त्यांनी Gujrati लॉबीच्या विरोधात एल्गार केलेला आहे. हे करण्याची गरज संजय राऊतांना का पडावी? कारण स्पष्ट आहे. फक्त मुस्लिम मतांच्या आधारावर निवडणुका जिंकता येत नाही, त्याला कशाचा तरी तडका लावावा लागतो. त्यामुळे Marathi विरुद्ध Gujrati असं वातावरण निर्माण करून गुजरात आणि Gujrati विरोधाचा तडका लावण्याचं काम, लावण्याचा उद्योग संजय राऊतांनी आता ताकदीने सुरू केलेला आहे. मुस्लिम मतदारांना डोळा मारण्याची रणनीती उद्धव ठाकरे यांनी विधानसभा निवडणुकीमध्ये कायम ठेवली होती. लोकसभा निवडणुकीत ही रणनीती फळली होती, त्यामुळे ती विधानसभा निवडणुकीतसुद्धा फळेल असा त्यांचा समज होता, परंतु तसं काही घडलं नाही. म्हणजे मुस्लिमांची मतं मिळाली, परंतु पराभव टाळता आला नाही. लोकसभेमध्ये मुस्लिम मतांनी विजय मिळवून दिला होता, त्याचं कारण वेगळं होतं, कारण त्या मुस्लिम मतांना जातीय विकाराचा तडका लावण्यात आला होता. त्यावेळी तो तडका लावण्यामध्ये महाविकास आघाडीला यश मिळालं नाही आणि त्याच्यामुळे त्यांचा दणदणीत पराभव झाला. लोकसभा निवडणुकीच्या काळामध्ये पराकोटीचा जातीय विखार निर्माण करण्यामध्ये मविआला यश मिळालं होतं आणि हा विखार घातक आहे याची जाणीव राष्ट्रीय स्वयंसेवक संघाला झाली. त्यामुळे संघ ताकदीने उतरला आणि विधानसभा निवडणुकीच्या आधी हा विखार संपवण्यामध्ये संघाला यश आलं. ठाकरेंच्या दुर्दैवाने संघाला यश आलं. त्यामुळे ठाकरेंच्यासोबत कोण उरलं? ठाकरेंच्यासोबत उरला मुस्लिम मतदार आणि ठाकरेंच्या मुक्ताफळावर ज्यांचा विश्वास आहे असा महाराष्ट्रातला जो मतदार आहे तो ठाकरेंच्यासोबत उरला. परंतु विजयासाठी एवढं समीकरण, ही गुळाबेरीज पुरेशी नव्हती. आता उबाठा शिवसेनेच्या नेत्यांच्या ही बाब लक्षात आलेली आहे. त्यामुळे मुस्लिम मतांबरोबर गुजरात विरोधी जी मतं आहेत ती जोडण्याचं काम आता उबाठा शिवसेनेच्या नेत्यांनी सुरू केलेलं आहे. ठाकरे आपली रणनीती Samna किंवा Sanjay Raut या दोन माध्यमातून जनतेच्या समोर ठेवण्याचा प्रयत्न करत असतात. ज्या दिवशी निवडणुकीचे निकाल लागले दुसऱ्या दिवशी प्रसिद्ध झालेला Samna बघा, तुमच्या लक्षात येईल, महाराष्ट्र नव्हे अडाणी राष्ट्र अशा प्रकारचं अडाणी हेडिंग सामनाने दिलं होतं. आणि संजय राऊतांचं विधान, Sanjay Raut असं म्हणालेत की महाविकास आघाडीचा जो पराभव झालेला आहे तो Gujrati लॉबीमुळे झालेला आहे.
त्यामुळे महायुतीचा जो शपथविधी आहे तो शिवतीर्थावर न करता गुजरातमधल्या नरेंद्र मोदी स्टेडियमवर करावा. ही फक्त पराभवातून निर्माण झालेली जळजळ नाही आहे, ही रणनीती आहे, जी रणनीती उबाठा शिवसेना आगामी महापालिका निवडणुकांमध्ये वापरणार आहे. बरं, ही रणनीती ऐकल्यानंतर तुमच्या मनामध्ये अनेक प्रश्न येऊ शकतील की अंबानींच्या विवाहाच्या पार्टीमध्ये तेजस ठाकरे बॉलिवूडच्या गाण्यांवर का थिरकतात? अंबानींचा जो विवाह सोहळा चालला होता, अनेक दिवस चालला होता, त्या विवाह सोहळ्याच्या साठी ज्या क्रूज पार्ट्या झाल्या त्याच्यामध्ये ठाकरे सपरिवार का गेले होते, ते जामनगरमध्ये का गेले होते, असे अनेक प्रश्न तुम्हाला पडू शकतात. तुम्हाला प्रश्न पडू शकतो की वरळीच्या निवडणुकीआधी जी गेल्यावेळी आदित्य ठाकरे लढले होते त्यावेळी त्यांची घोषणा काय होती? केम छो वरळी. उद्धव ठाकरे जेव्हा गुजरात्यांची संमेलनं घेतात त्याच्यामध्ये घोषणा काय असतात? जलेबी फाफडा उद्धव ठाकरे आपडा. मग अशा प्रकारच्या घोषणा का दिल्या जातात? या घोषणांकडे काय फार लक्ष देऊ नका. उद्धव ठाकरे अदानींचं विमान वापरतात, खाजगी विमान, परंतु अदानींना शिव्या देतात, कारण हे करण्यासाठी जो पराकोटीचा निर्लज्जपणा लागतो तो उद्धव ठाकरेंकडे पुरेपूर आहे. ज्या अंबानींच्या विवाह सोहळ्यामध्ये उद्धव ठाकरे आणि त्यांचा परिवार सतत इतके दिवस मिरवला, उद्धव ठाकरे मुख्यमंत्री असताना त्यांच्या सत्ता काळामध्ये त्याच अंबानींच्या अँटालिया या निवासस्थानाच्या खाली स्फोटकं पेरण्यात आली होती. स्फोटकं कोणी पेरलेली? उद्धव ठाकरेंचा अत्यंत खास असलेला सचिन वाझे, ज्याचं समर्थन उद्धव ठाकरेंनी भर विधानसभेमध्ये केलं होतं की वाझे हा लादेन आहे का? तर उद्धव ठाकरे पुरेसे स्थितप्रज्ञ आहेत, त्यांचा खास माणूस अंटालियाच्या खाली स्फोटकं पेरू शकतो आणि असं असताना उद्धव ठाकरे अंबानींच्या विवाह सोहळ्यामध्ये सामील होऊ शकतात, मिरवू शकतात. समाजामध्ये असे अनेक लोक आहेत जे इतरांच्या द्वेषाने भरलेले आहेत, ज्यांच्या मनामध्ये इतरांबद्दल पराकोटीचा द्वेष आहे. आता जरांगे इतके दिवस आंदोलन करत होते, सतत बामणांच्या विरोधात बोलत होते, सतत फडणवीस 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 असा जप करत होते. का करत होते? मन द्वेषाने भरलं आहे, दुसरं काही कारण नाही आहे. म्हणजे असे अनेक लोक असतात की ज्यांना कुणाच्या तरी विरोधात बोललं तर ते बरं वाटतं, सुखावतात ही मंडळी. आणि हे Sanjay Raut आणि उद्धव ठाकरे यांना ठाऊक आहे. त्यामुळे कधी ते उत्तर भारतीयांच्या विरोधात बोलतात, कधी ते गुजरात्यांच्या विरोधात बोलतात आणि आगामी महापालिका निवडणुकांसाठी त्यांनी ठरवलं आहे की आता गुजरात्यांना जोडायचं. म्हणजे मोदी द्वेष्टे गुजरात विरोधी आणि मुस्लिम मतांची गोळाबेरीज करण्याची रणनीती ठाकरेंनी आखलेली आहे आणि ती अंमलात आणण्याचं काम Sanjay राऊतांनी खांद्यावर घेतलेलं आहे. या महापालिका निवडणुकीच्या दृष्टीने ही रणनीती उबाठा शिवसेनेच्या दृष्टीने महत्त्वाची ठरण्याची शक्यता आहे, कारण महापालिका म्हणजे तो पोपट आहे की ज्याच्यामध्ये ठाकरेंचा प्राण अडकलेला आहे. जर महापालिका ठाकरेंच्या हातून गेली तर ठाकरेंच्या उत्पन्नाची सगळी साधनं संपुष्टात येणार आहेत आणि ठाकरे पक्ष कसा चालवणार असा यक्ष प्रश्न त्यांच्यासमोर निर्माण होणार आहे. आगामी महापालिकेसाठी Sanjay राऊतांनी ही गुजरात विरोधी स्क्रिप्ट लिहिलेली आहे आणि त्यामुळे येत्या काळामध्ये Marathi विरुद्ध Gujrati अशा प्रकारची जोरदार वातावरण निर्मिती करण्यात येणार आहे. आणि त्याच्यासाठी मदत कोण करणार तर ते Gujrati कंत्राटदार जे महापालिकेच्या सत्ताकाळामध्ये शिवसेनेने निर्माण केले होते, ठाकरेंनी निर्माण केले होते, जे मातोश्रीवर येत जात असत आणि ठाकरेंच्या कोशामध्ये भरभरून देणग्या देत असत. तर या Gujrati कंत्राटदारांच्या मदतीने उबाठा शिवसेना आगामी काळामध्ये Marathi विरुद्ध Gujrati अशा प्रकारची वातावरण निर्मिती करणार आहे आणि त्याची सुरुवात संजय राऊतांनी केलेली आहे. संजय राऊतांनी गुजरात लॉबी हा शब्द वापरलेला आहे. आता लॉबी हा शब्द का वापरला? ही सुद्धा सोय आहे, ही हे सांगण्याची सोय आहे की आम्ही गुजरात्यांच्या विरोधात नसून Gujrati लॉबीच्या विरोधात आहोत. ती Gujrati लॉबी जी भाजपच्या मागे ठामपणे उभी आहे, जी भाजपला पैसा पुरवते. म्हणजे संजय राऊतांनी उद्या महापालिकेच्या निवडणुकांमध्ये Gujrati वस्त्यांमध्ये जाऊन त्यांची मतं मागण्याचा जो मार्ग आहे तो खुला ठेवलेला आहे. म्हणजे युक्तिवाद करता येईल की आम्ही गुजरात्यांच्या विरोधात नाही, आम्ही गुजरात्यांच्या लॉबीच्या विरोधात आहोत. आणि घोषणासुद्धा देता येतील की जलेबी फाफडा उद्धव ठाकरे आपडा, म्हणजे गुजरात्यांना गोळा करायचं आणि त्यांच्याकडून बदवून घ्यायचं. जलेबी फाफडा आणि उद्धव ठाकरे आपडा. उद्धव ठाकरे तिथे जातील, जलेबी फाफडासुद्धा खातील, गुजरात्यांची मतंसुद्धा मागतील आणि दुसऱ्या बाजूला Gujrati लॉबीच्या विरोधात जोरदार ताकदीने लढतील. विधानसभा निवडणुकीच्या प्रचाराची रणधुमाळी जेव्हा सुरू होती तेव्हा काँग्रेस नेते विश्वजित कदम यांचं एक सुंदर विधान आलं होतं. ते विधान असं होतं की संजय राऊतांच्या अंगात आलं आणि महाविकास आघाडीचं सरकार आलं, परंतु सरकार आल्यानंतर सुद्धा ते अंगात आल्यासारखंच वागत राहिले आणि त्याच्यामुळे सरकार गेलं. विश्वजित कदम यांचं हे विधान खूप महत्त्वाचं आहे. संजय राऊतांची खूप मोठी भूमिका होती महाविकास आघाडीचं सरकार आणण्यामध्ये, परंतु त्याच्यानंतर उद्धव ठाकरे आणि त्यांच्या पक्षाची जी काही घसरण झाली, जी काही वाताहत झाली, त्याला जबाबदारसुद्धा Sanjay Raut आहेत. आणि ही फरफट संपलेली नाही आहे, त्याचे संकेत संजय राऊतांनी दिलेले आहेत. महापालिका जोपर्यंत उद्धव ठाकरे यांच्या हातून जात नाही तोपर्यंत Sanjay Raut यांचे कारनामे, त्यांची विधानं, कदाचित सकाळचा भोंगासुद्धा सुरू राहील आणि उद्धव ठाकरे त्यांच्या मागे तोपर्यंत फरफटत राहतील जोपर्यंत सगळं काही नामशेष होत नाही. News Danka च्या या व्हिडिओमध्ये तुर्तास येथेच थांबतो. उबाठा शिवसेनेच्या या तथाकथित नव्या रणनीतीबद्दल, Marathi विरुद्ध Gujrati या स्क्रिप्टबद्दल आपल्याला काय वाटतं याच्याबद्दल आपली प्रतिक्रिया नोंदवा, कॉमेंट बॉक्समध्ये व्यक्त व्हा. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आठवणीने सबस्क्राईब करा News Danka.
आमचा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि आमचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.